आपल्या या घोडेश्वर गावामधली जिल्हा परिषद शाळा काकडे वस्ती असणारी शाळा आहे. त्या शाळेसाठी रस्ता कसा आहे बघा, आपण बघताय. कारण मी सकाळपासून या मुलांची, या लेकरांची वाट बघत बसलो होतो, कारण ही विद्राव्य अशी परिस्थिती या घोडेश्वर ग्रामपंचायतीने करून ठेवली आहे. 24 लाखाचा निधी मंजूर असतानाही ही लोक कामं करत नाहीयेत. आता इलेक्शन जवळ आलंय म्हणून ह्यांचा बडेजावपणा आपण म्हणतो की या आपल्या सगळ्या गावाला दिसतोय, पण गावातले असे अनेक पालक आहेत. आपण बघताय परिस्थिती काय आहे या लेकरांची, हे रस्त्यातून, या असल्या घाणीतून, पाण्यातून यांना शाळेला यावं लागतंय आणि पालक गाडीवर येतात, काही पालक यांना इथं सोडून जातात, काही मुलं वाड्या वस्त्यावरून इथे या शाळेला येतात. बऱ्याच आपण बघताय की माळी वस्ती असेल, इकडे विभूते कंपनी असेल, पाटील कंपनी असेल, सपाडे असेल, जेवढी या घोडेश्वरमध्ये राहतात त्या सगळ्यांची लेकरं या शाळेसाठी इथे येत आहेत. आपण बघताय कुठल्या पद्धतीने यांना या शाळेसाठी यावं लागतंय आणि 24 लाखाचा निधी मंजूर करून काय उपयोग नाही, प्रत्यक्षात या रस्त्याचं काम झालं पाहिजे. किंवा ही परिस्थिती जी आहे ही खूप अशी वेदनादायक आहे आणि आपण जर असं डोळं झाकून बंद बसून जर राहिलो तर खरंच येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या शाळेसाठी खरं तर लेकरं येणारच नाहीत. ही परिस्थिती सध्या आपल्याला समोर दिसते. अशी परिस्थिती आहे रोज. आता ही मुलगी आहे, या मुलीला आता आपण बघताय हा मुलीचा फ्रॉक ओला झालाय. आता ही मुलगी शाळेसाठी येते, आता हा फ्रॉक ओला झाला असताना शाळेत तसंच बसायचं आणि रोज हीच परिस्थिती यांना जाणावं लागते. याच्याकडे गांभीर्याने बघणार आहे तुम्ही कधी? कारण विधानसभेचा किंवा हा विषय आपण घेऊन बसला तर हा याचा काही उपयोग होणार नाही. आम्ही कुठलं राजकीय किंवा राजकारण करत नाही, पण आम्हाला सामाजिक कार्य करून दाखवायचं आणि गावाची व्यवस्था करून ठेवली या विरोधात हा आमचा अजेंडा असणार आहे. आपण आपल्या या मुलांनाच आपण बघा तुम्ही काय, तुम्हाला थोड्या जर लाजा वाटल्या पाहिजेत ही अशी परिस्थिती आपण करून ठेवली इथं. हीच आहे आपल्या जिल्हा परिषद शाळा काकडे वस्ती शाळेची परिस्थिती. आपण बघताय की शाळेतल्या शिक्षकाला किंवा तिथल्या एखाद्या कर्मचाऱ्याला मुलांना स्वतः हाताला धरून शिकतं गुडघाभर पाण्यात आणि चिखलातून आणावं लागतंय. हीच परिस्थिती बदलणार कधी आहे? आपण याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. आता आपण बघताय की ही मुलगी पाण्यात त्या चिखलात पडता पडता वाचली. काही मुलं झाडा झुडपातून या असल्या घाणीतून वरती येत आहेत आणि <clears throat> या परिस्थितीला बदलायला लावणार कोण आहे? कारण तुम्ही म्हणसाल की आता आम्ही 24 कोटीचा निधी मंजूर केलाय, पण त्याचं काम आम्ही लवकरच करू. गेले 4 वर्ष, राहिला एक वर्षाचा टप्पा, त्यामध्ये तुम्ही काही करू शकणार नाही किंवा तुम्ही स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी हा सगळा उपक्रम करताय.
आपण बघताय की इथं शाळेचे अनेक शिक्षक आपल्या मुलांना शाळेसाठी सोडायला आले होते आणि हीच परिस्थिती या शिक्षक शिक्षक लोकांना पण तेवढीच आहे आणि इथल्या पालकांना पण तेवढीच आहे. आपण आपल्या या जिल्हा परिषद शाळा काकडे वस्ती शाळेचे मुख्याध्यापक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. मला सांगा, कुठल्या कुठल्या वस्तीवरून आपल्या शाळेकडे मुलं येतात?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काकडे वस्ती या ठिकाणी माळी वस्ती, विभूती वस्ती, माने वस्ती, इकडून एनके रोडकडून मंडले वस्ती, असे 3-4 ठिकाणून 4-4 किलोमीटर चालत मुलं येतात. परंतु शाळेकडे येणारा जो रस्ता आहे तो अतिशय पावसाळ्यामध्ये खराब झालेला असतो, गुडघे इतका चिखल असतो. अशा परिस्थितीत मुलं शाळेला येतात. त्यासाठी याची बऱ्याच वेळा आम्ही ग्रामपंचायतीकडे मागणी केलेली आहे, परंतु रस्ता काही झालेला नाही.
रस्ता झालेला नाही. कारण जर आता सध्या राजकीय वातावरण असलं तरी आम्ही कुठला हा उद्देश घेऊन समोर आलेलो नाही, तर आम्हाला एक सामाजिक कार्यातून या शाळेच्या मुलांची व्यवस्था आपल्यापर्यंत पोहोचवायची आणि याला प्रशासन असेल, आपला जिल्हा परिषद मधले काही मुख्याधिकारी असतील किंवा अन्य कुठले अधिकारी असतील, यांना ही परिस्थिती दाखवायची की तुम्ही सांगता की शाळेमध्ये आता अशी परिस्थिती झाली आहे गावामध्ये की जे आपण म्हणतो इंग्लिश मिडियमच्या ज्या शाळा नवीन तयार झालेल्या आहेत तिथं त्या विद्यार्थ्यांना आपल्या या पालकांच्या घरी उमऱ्याला घासून बस उभा राहते आणि तिथून ती लेकरं त्या शाळेला जातात. जर अशीच परिस्थिती जर राहिली तर जिल्हा परिषद शाळेला कोणताही पालक आपला मुलगा हा शाळेत घालू शकणार नाही. कारण हीच परिस्थिती जी आता आपण आलोय की मला वाटायला लागलं की एखाद्या अमेझॉनच्या जंगलामधून इथं आपल्या शाळेला आपली मुलं पाठवतोय, अशी परिस्थिती झाली. तर आपल्यासोबत काही पालक आहेत की जे पालक त्यांच्या मुलांना शाळेसाठी सोडायला आले होते, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. मला सांगा की काय परिस्थिती आहे शाळेची?
आता माझी वस्ती <clears throat> रंगक्षेत्र चेंबरा या बनात आहे आणि माझी मुलगी बालवाडीला आहे आणि माझा पुतण्या आहे तो चौथीला आहे आणि 2-3 माझी घरची विद्यार्थी आहे ती.
हम्म, हम्म.
मी काय करतोय, पहिल्यांदा पावसाळा जर चालू झाला तर जूनमध्ये पावसाळा चालू झाला तर पहिल्यांदा मडगाळ काढतोय मी पहिल्यांदा गाडीचं.
हम्म, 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 हम्म.
मडगाळ काढून गाडी लावतोय इथं या पाणी पलीकडे आहे का त्या रस्त्या पलीकडे गाडी लावतोय, तिथनं प्रत्येकाला खांद्यावर घेऊन शाळेच्या तिथपर्यंत त्या चढापर्यंत लेकराशींना सोडतोय मी.
हा हा हा. हम्म,
आणि पाण्यात जर काही गाडी येत नाही आणि जर घालायची झाली तर मडग्याला ते सायलेन्सर 2 वेळा फुटलेला आहे माझा पाण्यात अडकून त्यात.
कुठल्या जी परिस्थिती आहे. काय सांगताय, ग्रामपंचायतनं मला वाटतं की साधारण 24 लाखापर्यंत निधी या रस्त्यासाठी मंजूर करून दाखवला गेलाय आणि तो फक्त प्रत्यक्षात तो डिजिटल बोर्डावर आपल्याला बघायला मिळालाय.
एवढी बेकार कंडिशन आहे.
काय सांगाल या संदर्भात?
आता 24 लाखाचं काय आले म्हणते ती, त्यांनी दाखवले काय तरी यादीला काय तर 24 लाख रुपये मंजूर केले म्हणून, पण ते काय प्रत्यक्षात हे रस्ता बघून तर वाटत नाही बाबा त्यांनी कुठे काम केले असं काय हा.
हम्म, हम्म. केलं असं नाही. कारण आपण बघताय की गेली 4 वर्ष झालं ग्रामपंचायत स्वतःची सत्ता स्थापन केली आहे आणि स्वतःचं या सगळ्या राजकीय पोळी भाजण्याचं काम करते.
लाखो नाही कोट्यावधी रुपयाचा निधी यांनी खर्च करून दाखवला आणि ही परिस्थिती या जिल्हा परिषद शाळेच्या संदर्भामध्ये आपण बघताय. खूप अशी निकृष्ट दर्जाची परिस्थिती यांनी करून ठेवली आहे. मला एवढं सांगणं आहे, ही मुलं आहेत तुमची, जर मुलं जर समजा इंग्लिश मिडियम स्कूलला जर तुमच्या घरापासल्या उमऱ्यापासल्या बस तिथं बसमध्ये बसून जात असतील तर साधारण सर्वसाधारण गोरगरीब पालकांनी आपल्या मुलांना अशा परिस्थितीतून दाखवतात. मला सांगा, या दिदीकडे आपण कॅमेरा फिरवा. मला सांगा की हिची काय परिस्थिती असेल. पूर्ण हिचं पाय सध्या बघताय आपण चिखलात या गटारीमध्ये घाण झालेत आणि हिने हिचा फ्रॉक असा वरती धरलाय. त्या मुलीचा पण बघा आपण की काय परिस्थिती झाली आहे. इकडे समोर बघा आपण, यांचे पाय बघा, हीच पाय या शाळेत जाऊन यांनी धुवायचे आणि हीच राहिलं होतं. आता एवढंच बघायचं राहिलं होतं, सगळं झालं होतं तुमचं. कारण ही परिस्थिती कुठेतरी बदलायला पाहिजे म्हणून आम्ही या सगळ्या युवा, आम्हाला कुठलं राजकीय काम करायचं नाही किंवा राजकीय भूमिका मांडायची नाही म्हणून आम्ही पहिल्यांदा सांगतो तुम्हाला. आम्हाला या सगळ्या व्यवस्थेपासून, या सगळ्या यांच्या या असल्या थोतांड कामापासून आम्हाला जागरूक राहायचं आहे. म्हणून ही टीम जी आहे आपण बघताय की आपल्या घोडेश्वर बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीचा आपण उलगडा करणार आहे. त्यामुळे आपण प्रत्येक गावातले नागरिक असतील, आमचे सहकारी मित्र असतील, आमच्यासारखे युवक तरुण असतील, वयोवृद्ध असतील, महिला माता भगिनी असतील, यांना एकच सांगतोय या व्हिडिओच्या माध्यमातून की जो रस्ता असेल, ज्या रस्त्यावरच्या गटारी असतील, जी व्यवस्था असेल, या व्यवस्थेपासून आपण कुठेतरी चांगलं काम करायला पाहिजे. ज्यांनी काम केलं नाही त्याला आपण उचलून धरायला पाहिजे आणि जो काम करतो त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे. कारण ही व्यवस्था जर बदलली नसेल किंवा जर कुणी आपल्याला सपोर्ट केला नसेल किंवा कुठली तरी सहानुभूती दाखवली नसेल तर येणारा काळ याच्यापेक्षा भयान असणार आहे, याची मी तुम्हाला कल्पना देतोय. आपण या सगळ्या सिच्युएशन मधून जर त्यांना जाग आली तर आलीच, आणि जर जाग नाही आली तर याच्यापेक्षा वाईट परिस्थिती हे लोक आपल्याला करून ठेवणार आहेत. त्यामुळं खेड्यापाड्यातल्या वस्तीवरच्या सगळ्या लोकांना मी सांगतोय की हा अजेंडा जर उचलून धरायचा असेल आणि जर हा रस्ता जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला या संघर्षातून आणि या सगळ्या लढ्यातून आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं हा अजेंडा, हा लढा आपला कायमच सुरू राहणार आहे. यामध्ये कुठलंही राजकीय किंवा ह्याच्यामध्ये कुठलं हेतू नसणार आहे आपला. हा पालक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. मला सांगा काय परिस्थिती या रस्त्याने आपण रोज येतात आता?
जसा पाऊस झाला तेव्हापासून इथून गुडघ्या एवढं पाणी वाहतंय आणि बारक्या लेकरांचं जाणाऱ्या येणाऱ्या एवढा हाल आहे ना, मी माझ्या डोळ्याने बघतोय.
हा हा हम्म हम्म.
कारण माझी जमीन आहे इथं, गोरख सुखदेव यादव, आणि ऊस जाताना एवढा त्रास होतोय भयानक.
हा हा
कारण मी पदरचे पैसे घालवून 2 तासाचं स्वतःच मशीन लावून JCB लावून चिलार पूर्ण काढून घेतले, का तर जाणाऱ्या उसाला त्रास होऊ नये आणि बारक्या लेकरांना. आता ही बारकी पोरगी आहे, ही आपल्या घरात जर बारकी पोरगी असली तर आपण असल्या त्रासात न जाऊ देतील का?
हा, बरोबर आहे.
कुठला तर म्हणजे सरपंच असू द्या, ही काय राजकीय विषय नाही, पण ही बारक्या लेकरांची दया आहे का नाही काय?
बरोबर. बरोबर आहे.
प्रत्येक माणसांचा ही विषय आहे, म्हाताऱ्या माणसांचा असो,
याकडे सगळ्यांना गांभीर्यानं बघून हा याचा अजेंडा उभा करायला पाहिजे.
हा रस्ता करावा
हा.
चालू ग्रामपंचायत.
ही माझी विनंती.
आता आपण बघताय की ज्या कसरतीमध्ये या शाळेच्या बई आहेत आपण यांनी या मुलांना हाताला धरून या सगळ्या व्यवस्थेतून, या पाण्यातून, या गटारीतून यांना रस्ता दाखवत आपल्या शाळेपर्यंत आणायचं काम या करतात. आपण त्यांच्याशी विचारपूस करणार आहे, काय परिस्थिती उभं. मला सांगा, काय एकंदरीत परिस्थिती आहे इथं?
2001 पासून मी इथं शाळेत अंगणवाडीच मदतनीस आहे.
हम्म, हम्म.
आणि अशी जी आपदा आहे की पावसाळ्यात आलं लगे आम्हाला कोणी ही करतच नाही, मानतच नाही ना, मानत नाही.
हम्म,
आणि रस्ता पण नाही चांगला बरोबर. आम्ही सारखं सांगतो ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायत दखलच घेत नाही ती.
हम्म, हम्म.
विधी आणा विधी आणा करते ते, आम्हाला काय विचार हा हा करूनच घालवते ती. काय आम्हाला रस्त्याची सोयच नाही आमची.
म्हणजे 2001 पासून हीच परिस्थिती, आज 24 वर्ष झालं तर हीच परिस्थिती तुम्हाला बघायला.
2001 पासून मी कामाला आहे इथं. माझी अशीच परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीत मी लेकरं असे हाताला धरून आणायचं, पावसात आणायचं, चिखलात आणायचं. आम्ही लय सण केलेलं ह्या पुढं.
आता मला सांगा, या मुलांचं सगळ्यांचं पाय घाण झालेत. एखादे मोठा मुलगा असेल, मुलगी असेल, ती स्वतःचं पाय धुवू शकते, पण ही लहान मुलं आहेत, अंगणवाडीमध्ये आहेत, पण या मुलांचं रोजच पाय धुवायचं.
लहान मुलांना मलाच धुवावं लागतं. हा, पाय आले की धुवायचं.
हम्म.
पाण्याचं हापसा हापसा आता पाणी आले ह्या शाळेमध्ये, पण हा धुयाचं आहेच की पाणी. पाय रोजच लेकरांचं धुयाचं पाय.
रोज लेकरांचं पाय धुवायचं.
रोज धुयाचं.
जसं देवाऱ्यावर देवाची पूजा करून देव धुवून आला, तसं इथं रोज लेकरांचं पाय धुवून आपल्याला ही व्यवस्था आपल्याला किंवा ही रोजचं नियोजन आपल्याला करावं लागतंय.
धुते मी, पाय धुते. हा, धुते रोजचं नियोजन.
तर बघताय की ही रस्त्याची जी व्यवस्था आहे किंवा हे सगळ्याची मांडणी आहे ती कशा प्रकारे होते, याकडे गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे. निदान ग्रामपंचायत जरी असली, आम्हाला काय म्हणायचं आहे की त्या एनकी रस्त्यापासून ते साधारण या नॅशनल हायवे NH 166 या इथपर्यंतच फक्त आपल्याला मुरुम टाकून किंवा याच्यावरती नियोजन करून हा रस्ता करायचा आहे. जास्त काही एवढं डोकं लावत बसायचं नाही. ज्या 24 लाखाच्या निधीपैकी जर 4 लाख रुपये खर्च करून जर आपण जिथं खड्डे असतील किंवा जिथं सीडी वर्क असतील, म्हणजे क्रॉस ड्रेनेज लाईनेज असतील किंवा एखादी पाईप, सीडी वर्क तर सोडाच, पण जिथं आपल्याला पाईप टाकून जिथं पाण्याची व्यवस्था किंवा क्रॉस लाईन टाकून तिथं आपण जर व्यवस्था करता आली असती तर या सगळ्या गोष्टी घडल्या नसत्या. कारण या मुलांची व्यथा एक एक टप्प्याने तुम्हाला मुलं सोडावी लागत असतील इथं. ही एवढी सोडली की परत पाठीमागून दुसरी आणावं लागतील.
त्या रोडची इथं
म्हणजे दोन्ही रोडकडे पण तीच परिस्थिती आहे, त्यामुळे दोन्ही लेकरं एकदा सोडली की परत अजून दुसऱ्या वेळेस पण तिथून इकडे आणावं लागणार आहे.
तिथून इकडं आणावं
हीच परिस्थिती बघायला खरं तर खूप आम्हालाच लाज वाटते. आणि आता ही परिस्थिती आपल्या या घोडेश्वर गावातल्या खेड्यापाड्या वस्तीवरच्या लोकांना दाखवायची आहे. दाखवून काय उपयोग होणार नाही, पण यासाठी लढा आपल्याला लढावा लागणार आहे. कारण ही परिस्थिती जर अशीच राहिली तर येणाऱ्या काळामध्ये इथं पोरच येणार नाहीत शाळेला, ही परिस्थिती इथं निर्माण होणार आहे. आपण काही सामाजिक बांधिलकी म्हणून मला की ह्याच्याविषयी निषेध करायचा आहे. कारण काही लोकांनी भूमिपूजन म्हणजे कामाचा उद्घाटन प्रसंगी जर भूमिपूजन करून ठेवलं असेल तर याचा खरं तर आम्ही जाहीर निषेध म्हणून याचा भूमिपूजन न करता याचा आपण या खड्ड्याला किंवा या सगळ्या गोष्टीचा उलगडा व्हावा किंवा कामाचा कुठेतरी आपल्याला संदर्भ मिळावा म्हणून आपण याचं पूजन करतोय. आणि काही आपल्याबरोबर ज्येष्ठ मंडळी आहेत.
मला जसं कळते असं ह्या रस्त्याची तक्रार आहे.
ग्रामपंचायतला तक्रार किती जरी दिली तर कोण लक्ष देत नाही. होय म्हणते ती, 5 वर्षे ओलडून जाते ती, पुन्हा गेले की तेच करते ती. म्हणून त्यासाठी ही आज आम्ही स्वतःच्या पदर खर्चानं करावं असं आम्हाला वाटायला लागले. आता ग्रामपंचायतला सुद्धा वर्गणी द्यावं हे आम्हाला वाटायला लागले, म्हणून आम्ही नारळ फोडतोय.
बरोबर आहे.
हर हर महादेव.
चला हो. रस्ता लवकर होऊ द्या.
रस्ता लवकर हो द्या.
ह्यात पण पाणी निघालं नाही म्हणजे ही खरं तर <laughs> सगळी परिस्थिती आपण
हा.
नाळा सुद्धा पाणी निघालं म्हणजे विषय म्हणजे भरपूर पाणी नाळा सुद्धा माहिती आहे इथे.
बघताय.